नावडतीचं मीठ आळणी. गौरी, अगं किती उशीर हा? आठ केव्हाचे वाजून गेले आहेत. झालेत की नाही अजून कांदे पोहे? माझ्या बीपीच्या गोळीची वेळ झाली आहे. मीनाताई सून गौरीच्या नावाने सकाळच्या नाश्त्यासाठी पुकारा करत होत्या. सकाळपासूनच गौरी स्वयंपाकघरात काही ना काही करतच होती. आधी मुलासाठी तिने टिफिन बनवला, मग त्याला उठवून शाळेसाठी तयार केलं. गौरीचा मुलगा प्रथमेश शाळेत जाण्याकरिता तयार होण्यासाठी रोजच तिला त्रास द्यायचा. एकतर तो शाळेत जाण्यासाठी झोपेतून उठायलाच तयार नसायचा. दादा पुता करून, सोन्या मुन्या करून गौरी त्याला कसे बसे शाळेसाठी तयार करे. त्यानंतर तो सकाळी दूध पिण्यासाठीही गौरीला फारच जेरीस आणे. हेही नसे थोडके म्हणून, मम्मा तू आज टिफिनमध्ये काय दिलं आहे? मला खाऊच्या डब्यात चिप्स हवेत किंवा कपकेकच पाहिजेत किंवा अजून काहीतरी, असं म्हणून तो गौरीच्या संयमाचा अगदी अंत पाही. पण सकाळी सकाळी आपल्या सहा वर्षाच्या मुलावर न चिडून त्याला आनंदाने शाळेत कसं पाठवता येईल याकडेच गौरी जास्त लक्ष देत असे. शिवाय मुलावर सकाळी ओरडलं म्हणजे नवऱ्याचा पारा चढणार आणि सासूबाईंना तोंड वाजवण्यासाठी आयतं कोलीत मिळणार, म्हणून गौरी शक्य तितक्या प्रेमाने प्रथमेशचं आवरून त्याला शाळेत पाठवी. प्रथमेशला आवडतात म्हणून गौरीने आज आलूचे पराठे केले होते. पण आज प्रथमेशला शाळेतच जायचं नसल्याने त्याने उगीचच गळे काढायला सुरुवात करून मला आलूचा पराठा नको, सँडविच हवं म्हणून पाय आपटायला सुरुवात केली. गौरीने आधी प्रेमाने आणि मग आवाजात जरब आणून त्याला शांत केलं आणि त्याच्यासाठी पटकन दोन सँडविचेस बनवले. तेवढ्यात शाळेची व्हॅन आल्याने गौरी आणि प्रथमेश भराभर खाली उतरले आणि प्रथमेशने ज्ञानार्जनासाठी शाळा नावाच्या रणांगणाकडे कूच केलं. घरी परतल्यावर गॅसच्या ओट्यावरचा पसारा आवरता आवरता गौरीने एकीकडे सासू सासरे आणि नवऱ्यासाठी चहाचं आदन ठेवलं तर दुसरीकडे स्वतःसाठी कॉफी करायला घेतली. तेवढ्यात नवऱ्याने ऑफिसच्या डब्यासाठी कारल्याची भाजीची फरमाईश केली. सकाळच्या घाई गर्दीच्या वेळी कारल्याच्या भाजीची फरमाईश ऐकून गौरी जरा चिडलीच होती, पण तरीही तिने कारली चिरायला घेतली. एकीकडे ती चहा करत होती तर दुसरीकडे कारल्याच्या भाजीसोबत आणखीन दुसरी काय भाजी करावी याचा विचार तिच्या मनात घोळत होता. पण सासूबाई मात्र अजूनही त्यांना नाश्ता मिळाला नाही म्हणून गौरीच्या नावाने शंख करत होत्या.
सासूबाईंचा चढता पारा बघून गौरीने सासूबाई आणि सासऱ्यांचे चहाचे कप भरले आणि त्यासोबतच प्लेटेत चार बिस्किटं ठेवून तिनं त्या दोघांचा चहा त्यांना खोलीत नेऊन दिला. घड्याळाचा काटा आठवर जातो तरी मला सकाळचा चहा मिळत नाही. मला गोळ्या घ्यायच्या असतात एवढं सुद्धा हिच्या लक्षात राहत नाही. सासूबाईंची अखंड बडबड सुरू होती. सासरे बुवा मात्र निवांत पेपर वाचत होते. आई, बाबा, चहा. सासूबाईंचे टोकदार शब्द गौरीच्या कानावर पडलेच. त्यामुळे जास्त काही न बोलता ती खोलीत चहा ठेवून माघारी फिरली. सासूबाईंची टकळी मात्र सुरूच होती. मी म्हणत होते माझ्या भावाची मुलगी करा, पण तेव्हा मात्र माझं कुणीच ऐकलं नाही. मान्य आहे ती कमी शिकलेली आहे, अहो पण घर कामात तर तरबेज होती ना. पण नाही, तुम्हाला आणि तुमच्या लेकाला पाहिजे होती शिकलेली सुशिक्षित मुलगी. काय करायचंय त्या शिक्षणाचं? लोणचं घालायचं? जर सकाळी वेळेवर चहा नाश्ता आणि दुपारच्या वेळी पोटाला जेवण मिळत नसेल तर? मीनाताईंची ही रोजचीच किरकिर ऐकून गौरीचे सासरे वैतागले होते. चहा पिऊन ते सोसायटीच्या गार्डनमध्ये वॉकसाठी निघून गेले. गौरीने पटकन कांदे पोहे केले आणि सासूबाईंना नेऊन दिले. इकडे ती स्वयंपाकाची तयारी करत होती, पण गौरीने कुठलाही पदार्थ बनवला तरी त्यात काही ना काही खोड काढायची मीनाताईंना सवयच लागली होती. नवऱ्याची वाट पाहत मीनाताईंनी स्वतःची कांदे पोह्याची प्लेट झाकून ठेवली. थोड्या वेळात गौरीचे सासरे घरी परतले. गौरीने त्यांच्यासाठीही नाश्त्याची प्लेट आणली. गौरी, तुला माहिती आहे ना मी आहोंना सोडून एकटी कधीच खात काही खात नाही. हे पोहे आता गार झाले आहेत, जरा गरम करून दे मला. सासूबाईंनी गौरीला परत कामाला लावले. अगं मीना, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, तुला बीपीचा त्रास होतो, गोळ्या घ्यायच्या असतात, नाश्त्यासाठी माझी वाट पाहत नको जाऊस, गरम गरम खाऊन घेत जा. सकाळच्या वेळी गौरीचीही धावपळ होते. मगाशी तिने पोहे केले, आता तू तिला परत गरम करायला लावले. अगं तुझ्या मुलाचं ऑफिस असतं साडेदहाला, निदान त्याचा तरी विचार कर. बोला, तुम्हीही मलाच उपदेश करा. माझ्या मेलीचं नशीबच खोटं. आपण एवढा या माणसाच्या जीवाला जीव द्यावा, पण तुम्ही मात्र सुनेचीच बाजू घ्या. असं म्हणून मीनाताईंनी डोळ्याला पदर लावला. त्यामुळे गौरीचे सासरे हतबल होऊन काहीच न बोलता निमूटपणे पोहे खात होते. गौरीने सासूबाईंसाठी परत पोहे गरम करून आणले.
मीनाताईंची कुरकुर परत एकदा सुरू झाली. हे काय ग, असे कांदे पोहे देतात का? पोह्यावर थोडा खोबऱ्याचा किस घालावा, कोथिंबीर कापून टाकावी, बाजूला लिंबाची फोड ठेवावी. ही आपल्या घरची एवढ्या वर्षांची पद्धत अजूनही तुझ्या लक्षात येत नाही का? कमाल आहे बाई तुझी. आणि हे काय, फोडणीत कढीपत्ता घातलाच नाहीस. अगं महेशला, तुझ्या नवऱ्याला आणि मला बिना कढीपत्त्याचे पोहे आवडत नाहीत, माहिती आहे ना तुला? एवढ्या वर्षात हजारदा तू कांदे पोहे केले असशील, पण एकदाही मन भरून खावी अशी प्लेट तू कधी समोर धरलीच नाही. कधी तुझा कांदा कच्चा असतो तर कधी करपतो. आणि प्रत्येक वेळी तुला सांगावं लागतं की पोह्यांवर खोबरं किस आणि कोथिंबीर घालून देत जा. साधे कांदे पोहे पण ते सुद्धा कधी मन भरून खायला मिळत नाहीत. सकाळच्या घाईच्या वेळी सासूबाईंचे हे टोमणे ऐकून गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. सासरे बुवांनी तिला नजरेनंच समजुतीनं घे असं समजावलं. मीनाताई आंघोळीला गेल्या असं पाहून गौरींच्या सा गौरीच्या सासऱ्यांनी गौरीला जवळ बसून समजावलं. हे बघ गौरी, तू केलेले आजचे पोहे उत्तमच झाले होते, पण तू तुझ्या सासूच्या पसंतीतली नसल्यामुळे तुझ्या प्रत्येकच कामात ती नेहमीच काही ना काही खोट काढणारच. ते म्हणतात ना, नावडतीचे मीठ अळणी. तू तिच्याकडे फारसं लक्ष देत जाऊ नकोस. तू स्वयंपाक छान करतेस आणि विशेष म्हणजे आम्हा सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेतेस. माझ्यासाठी आणि महेशसाठी तेच महत्त्वाचं आहे. डोळे पूस आणि महेशच्या डब्याची तयारी कर. अगदी बरोबर म्हणत आहात बाबा तुम्ही. गौरी, आईकडे दुर्लक्ष करत जा. भलेही तू पोह्यांवर कोथिंबीर आणि खोबरा किस घातला नाहीस, पण हिरवे वाटाणे आणि कांद्याची पात घातलीस ना, त्यामुळे पोह्यांना छान चव आली आहे. आणि अख्ख्या जगात तुझ्यासारखी कारल्याची भाजी कोणीच करू शकत नाही. माझ्या साहेबांना देखील तुझ्या हातची कारल्याची भाजी फार आवडते. त्यांचीच फरमाईश म्हणून तुला मी आज कारल्याची भाजी करायला सांगितली. कारल्याची भाजी करतेस ना मग पटकन, नाही तर मला ऑफिसला जायला उशीर होईल. महेशने आज पहिल्यांदाच गौरीचं तिच्या तोंडावर कौतुक केलं होतं आणि तिला पाठिंबाही दिला होता. महेशच्या कौतुकाने गौरी मनोमन मोहरली. गौरीने डोळे पुसले आणि नव्या उत्साहाने ती स्वयंपाकाच्या तयारी लागली. श्रोते हो, कशी वाटली कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन कथेमध्ये. या कथेच्या लेखिका होत्या राखी भावसर भांडेकर.